भारताच्या या चोख अशा सर्जिकल स्ट्राईक नंतर, भारताच्या या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. पूंछमध्ये सुद्धा पाकिस्ताननं गोळीबार केलेला आहे. मात्र भारताच्या या हल्ल्यावर पाकिस्तानी नागरिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी आता पाकलाच प्रश्न विचारलेले आहेत. स्वतःच्या सरकारला, पाकिस्तानी सरकारला प्रश्न विचारतायत. भारतानं हा हल्ला केला तेव्हा पाकिस्तानचं सैन्य कुठे होतं, काय करत होतं, असा संतापजनक प्रश्न खरं तर पाकिस्तानचे सगळे सर्वसामान्य नागरिक विचारतायत. भारतानं पाकवर जेव्हा हल्ला केला तेव्हा पाकिस्तानचं सैन्य कुठे होतं, दडून बसलं होतं का, असा सवाल पाकिस्तानी सर्वसामान्य नागरिकांनी पाकिस्तान सरकारला आणि पाकिस्तान लष्कराला विचारलाय. तर आपण पाहतो युद्ध खरं तर वाईट असतं, पण जेव्हा युद्ध हे दहशतवादाविरुद्ध असतं आणि अशा अनेक दहशतवादी कारवाया जेव्हा होत असतात तेव्हा कुठेतरी या दहशतवादाचा बिमोड करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि याच विचारातून यानंतरच भारतानं हा एअर स्ट्राईक केला आणि दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केलेत.
पाकिस्तानी और इंडिया ने जंग शुरू कर दी है। अभी मेरे बहावलपुर सिटी के अंदर मौलाना मसूद अजहर साहब के जो है मदरसा है उसके ऊपर 4 मिसाइल दागे गए हैं। 4 मिसाइलों के साथ हमला किया गया है मौलाना मसूद अजहर साहब के मदरसे के ऊपर। हम अपनी अफवाज पाकिस्तान के साथ खड़े हैं, लेकिन मेरा सवाल है कि हमारी एजेंसीज कहाँ सोई हुई थी, हमारी अफवाज पाकिस्तान कहाँ सोई हुई थी जब ये हमला हुआ? मुजफ्फराबाद की भी खबर आ रही है कि मुजफ्फराबाद वाली साइड पे भी ये अटैक हुआ है, लेकिन सबसे पहले मेरे बहावलपुर सिटी के अंदर अटैक हुआ है। ब्लास्टिक मिसाइल के साथ उन्होंने हमला किया है मौलाना मसूद अजहर साहब के मदरसे के ऊपर। 4 मिसाइल मारे गए हैं। अभी ये कहना कबल वक्त है कि गोया कितनी सच्चाई है इस खबर के अंदर, किस साइड से ये मिसाइल आए हैं, ये अभी कंफर्म होना बाकी है, लेकिन ये कंफर्म न्यूज़ है कि उनके मदरसे के ऊपर 4 मिसाइल मारे गए हैं।
तर आपण पाहतोय पाकिस्तानी नागरिक संतापलेले आहेत. खरं तर बहावलपूरमधल्या या हल्ल्यानंतर तिथल्या एका स्थानिक रहिवाशांना ही प्रतिक्रिया दिली आहे. तर ऑपरेशन सिंदूर खरं तर हे नाव अत्यंत लक्षवेधी आहे, पण हे नाव का देण्यात आलं पाहूयात. भारतीय सैन्यानं काढलेल्या प्रतिमेवर ऑपरेशन सिंदूर हे ठळक अक्षरात लिहिण्यात आलेलं आहे. तर हिंदीमध्ये सिंदूर म्हणजे कुंकू असा त्याचा अर्थ होतो, पण हिंदू महिलांच्या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये या कुंकवाला महत्त्व आहे आणि सिंदूरमध्ये ओ म्हणजे सिंदूरची वाटी असते आणि त्यामुळेच ऑपरेशन सिंदूर अतिशय समर्पक असं हे नाव देण्यात आलं होतं.
तर त्यातही काही भाग सांडलेला आहे, जे क्रूरतेचं प्रतीक यात दर्शवण्यात आलेलं आहे. अतिशय समर्पक अशी मांडणी खरं तर या ऑपरेशनची करण्यात आली होती आणि अत्यंत समर्पक प्रतीकांचा वापर, न्याय मिळालेला आहे आणि जय हिंद अशा आशयाचं कॅप्शन खरं तर यात देण्यात आलेलं आहे. अत्यंत समर्पक अशी ही मांडणी ऑपरेशन सिंदूरची आणि भारताचा हा एअर स्ट्राईक आणि याचबद्दल पाकिस्तानी नागरिकांमध्ये सुद्धा आता पाकिस्तानी लष्कराबद्दल तीव्र असंतोष पाहायला मिळतोय. दुसरीकडे तर जगातनं भारताच्या या दहशतवाद विरुद्ध कारवाईबद्दल भारताचं कौतुक होत आहे आणि भारताची भूमिका ही दहशतवाद विरोधात नेहमीच कशा प्रकारे योग्यतेची राहिलेली आहे ते दर्शवण्याचा प्रयत्न इथे आपण नेहमीच केलेला आहे आणि याच भारताच्या कृतीचं, दहशतवाद विरोधी कृतीचं कौतुक जगभरात होत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा भारताचं याच संदर्भात कौतुक केलेलं आहे. तसंच इस्रायलनं सुद्धा भारताच्या या पावलाचं कौतुक केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. खरं तर ज्या पहलगाम हल्ल्यानंतर भारतात कारवायांना वेग आला होता, संरक्षण दलाच्या बैठका, संरक्षण समितीच्या बैठका आणि त्यानंतर काहीतरी मोठं होणार आहे, दहशतवाद विरुद्ध भारत पाऊल उचलणार हे निश्चित मानलं जात होतं.